पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघ संचलित राहुरी तालुक्यातील सडे येथील न्यू इंग्लिश स्कूलचे ज्येष्ठ शिक्षक बाळकृष्ण गोविंद गावडे एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त शनिवार बावीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता सडे स्कूलमध्ये सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. बाळकृष्ण गावडे सर यांचा सेवापूर्तीनिमित्त सन्मान सोहळा अहिल्यानगरचे जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभ हस्ते व सडेगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सविताताई पानसंबळ यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. याप्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाचे अध्यक्ष तुकाराम मिसाळ, विश्वस्त दादाभाऊ चितळकर, अध्यक्ष तुकाराम मिसाळ, सचिव सदाशिव आरगडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सेवा संघाचे उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळ, सडेगावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सहकारी सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, new English school Sade, new English school Khambe, आदर्श प्राथमिक विद्यालय, सर्व मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक यांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सोहळा होणार आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सडे व डिग्रस ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती पदाधिकारी यांनी केलं आहे.